हाय हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं Aarvi lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर परत एकदा पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि खूप लेट होत आहे आपले ब्लॉग आपल्याला खरंच दोन दोन दिवसाला तीन तीन दिवसाला असे व्हिडिओचे ब्लॉग पडत आहे आपले, तर सॉरी मनापासून. आणि हे बघू शकता आज आहे सोमवार आणि सकाळी उठल्या उठल्याबरोबर आंघोळ वगैरे करून फ्रेश मस्त देवाची पूजा वगैरे केली. त्यानंतर मी दर्शन केलं, आरवीने छान मस्त असं दर्शन केलं. आणि आमच्या घरामध्ये असे खूप अस म्हणजे फोटोज वगैरे मूर्त्या वगैरे आहेत. आणि आपले कसं काही काहींच्याकडं कसं दोन तीन वगैरे फोटो आणि असं असतं, म्हणजे पटक्याने पूजा उक उरकती. तसं खूप एक दोन तास लागतात आमची पूजा करायला म्हटलं तरी, सगळं देव वगैरे धुवून घ्यायचं म्हटल्यावर. सो मस्त आरती वगैरे झाल्यानंतर आरवीला प्रसाद दिला. आरवीने परत एकदा मस्त दर्शन केलं आणि प्रसन्न वाटतं देवाची पूजा वगैरे केल्यानंतर आणि मला खूप आवडतं. त्याच्यानंतर मग आरवीची ही बघा खूप सारी मस्ती चालली आहे तिची. तिची खूप दिवसांनी तिची प्रस सापडली, बघू शकता ती पैसे ठेवायची आहे. आणि मग मला म्हणते मम्मा तुला काय खाऊ आणू, आणि मस्ती मस्तीमध्ये बघा कशी गोल भिंगती आणि आता खाली पडली आहे ती, बघू शकता. <laughs> तिचं असं दररोज चालूच राहतं. व्लॉग कंटिन्यू पहा. त्याच्यानंतर हे बघू शकता आम्ही महादेवाच्या दर्शनाला चाललेलो, आरवी आरवीचे पप्पा. आणि आम्हाला खूप दिवस झाले होते, आम्ही दोन तीन महिने तर सलग आम्ही देवाचं दर्शन करायला अजिबात गेलो नव्हतो. सो म्हटलं चला आज आपल्याला मुहूर्त आलेला आहे. आणि खूप जाऊ जाऊ म्हणूनच तर आम्हाला साडेबारा एक वाजले होते देवाचं दर्शन करण्यासाठी. तर बघू शकता आम्ही देवाचं दर्शन करायला चाललो आहे. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. तर खूप दिवसांनी सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन करायला आलो आहे. तर आल्याबरोबर इतकं प्रसन्न वाटलं ना ह्या मंदिरामध्ये खरंच. आणि खूप उशीर झाला होता आम्हाला, माणसं वगैरे जास्त काही नव्हते, कारण साडेबारा एकच्या दरम्यानमध्ये जास्त ऊन वगैरे राहतं ना, तर त्यावेळेस लोकं येत नाही शक्यतो. सकाळचं आणि चार पाच वाजता दर्शन करायला लोक येतात आणि खूप प्रसन्न वाटतं. महादेवाचं दर्शन केलं ना काय माहिती एक मनाला एक मस्त म्हणजे शांती भेटती. सकाळी देवाची आरती, त्यात देवाचं दर्शन खूप भारी वाटतं. आणि पाणी पण पाण्यामध्ये येते मंदिर आणि बघू शकता पाणी पण खूप जास्त पाणी आहे. आणि तिथे बघू शकता तुम्ही पाण्यामध्ये कमळाचं झाड आहे आणि कमळाला बघू शकता तुम्ही किती मस्त फुलं आलेले आहेत कमळाचं. आणि मला प्रचंड आवडतं. आपण घरी तर नाही लावू शकत कारण घरी ते येत नाही सहजा, अशा पाण्यामध्ये देवाच्या मंदिराच्या ठिकाणीच येतात.
बघू शकता तुम्ही किती छान तीन फुलं येतं आणि चार पाच असे कळ्या आलेले येतं. प्रचंड भारी आहे वातावरण, खूप मस्त आहे. तुम्ही पण जात जा दर्शन करायला तुमच्या आसपास असं वगैरे मंदिर असेल तर. सो आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. इथे बघू शकता आल्याबरोबरच आम्ही फराळ खायला सुरुवात केली, कारण मला उपवास असतो आणि आरवीला प्रचंड आवडतं असं खिचडी वगैरे खायला. सो आजच्यासाठी ब्लॉग इतकाच. बाय.